महायुतीची उमेदवारी हसन मुश्रीफ यांना मिळाल्याच जमा आहे.
मुख्यमंत्री उद्या येत आहेत, मुख्यमंत्री कोल्हापुरात उद्या येत आहेत.
कागलची शिवसेनेची जागा ही नैसर्गिक शिवसेनेची आहे. ते कागलची विधानसभेची जागा ही नैसर्गिक शिवसेनेची आहे. संजय बाबा घाटगे याच्या आधी धनुष्यबाण या चिन्हावर उभे होते आणि ही जागा परत आम्हाला मिळावी हा आमचा आग्रह हट्ट आहे. हा शिंदे साहेबांकडे उद्या आम्ही मागणी करणारच आहे. त्याचबरोबर अजितदादांना आम्ही भेटणार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनाही भेटणार आहे. लोकसभेमध्ये जे जे घडलं हे त्यांना माहिती असेल नसेल आम्ही त्यांच्या कानावर घालणार आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा जर त्यांना मुश्रीफ साहेबांना तिकीट द्यायचं असेल मग मात्र चुकीच्या पद्धतीचं हे वातावरण तालुक्यामध्ये होईल. अविश्वास आमच्यावर ठेवण्यापेक्षा त्यांनी स्वतःवरच्या नेत्यांवर ठेवायला पाहिजे होता. लोकसभेमध्ये त्यांनी सांगून सुद्धा त्यांच्या दोन्ही नेत्यांनी आम्हाला मदत केली नाही. हा माझा आरोप नव्हे, ही लोकं सांगतील तुम्हाला.
अजितदादा यांनी कागलमध्ये येऊन खरं तर हसन मुश्रीफ यांची उमेदवारी एका बाजूला आता जाहीर केली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ही उमेदवारी मागे घेतील असं वाटतं का तुम्हाला? आणि जर घेतली नाही तर मग तुमची भूमिका काय असणार आहे?
तुम्हाला थांबा म्हणून पण सांगू शकतो.
नाही, अजितदादा यांनी येऊन उमेदवारी जाहीर केली मान्य आहे, पण महायुतीतनं अजून उमेदवारी जाहीर अधिकृत झालेली नाही. आमचा आग्रह हाच आहे की महायुतीतनं या सीटला म्हणजे शिवसेनेच्या सीटला उमेदवारी आम्हाला मिळावी. आणि मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत सध्या वातावरण फार वेगळं आहे. 10 पैकी 8 लोक म्हणतात मुश्रीफ साहेब नको. मग हे उद्या जर झालं आम्ही 8चं 6 करू शकेन, पण जर त्यांनी पडले तर ते सगळं आमच्यावर नाव ढकलणार, ते मात्र आम्हाला नको आहे.
पण हसन मुश्रीफ मैदानात असतील तर वीरेंद्र मंडलिक देखील असणार का
मुश्रीफ
मी महायुतीचा नेता आहे, महायुतीचा कार्यकर्ता आहे.
महायुतीमध्ये?
शिंदे साहेब जे सांगतील आम्ही तेच करणार. आम्ही शिंदे साहेबांच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही हे मात्र आपल्याला नक्की सांगतो. पण शिंदे साहेबांनी आता सध्या मुश्रीफ साहेबांना थांबा म्हणून सांगा आणि युवा चेहऱ्याला संधी द्यावी एवढीच माझी विनंती
कागल विधानसभेत यापूर्वी तिरंगी लढतीचा मुश्रीफांनाच फायदा आलेला आहे. आता तुम्ही मैदानात आल्यानंतर पुन्हा त्यांनाच फायदा होईल, या गणिताकडे कसं बघताय?
आहे. ते त्यांना फायदा वाटत असेल तर मग लढतो, असं काही नाही. फायदा हा उभारणाऱ्याला होतच असतोय, नवीन चेहऱ्याला कधीही फायदा होत असतो. कागल तालुक्यामध्ये अँटी इन्कम्बन्सी आहे. मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत लोक म्हणतात की 5 वेळा आमदार झालेत, 5 वेळा मंत्री झालेत, आता मुश्रीफ साहेब नको. मग हे झालं तर मग नवीन चेहरा मीच आहे, काय तुतारीला फायदा होऊ द्यायचा काय आम्ही? हे मात्र जमणार नाही. तुतारीला कुठेतरी फायदा होऊ नये, महाविकास आघाडीला फायदा होऊ नये, यासाठी मी माझी उमेदवारी आज घोषणा केलेली आहे.
गोकुळ जिल्हा परिषद बाबत तुम्ही खदखद व्यक्त केली. यापूर्वी तुमचा पाय खेचण्याचं काम झालं होतं आणि सरळ सरळ तुम्ही आता मुश्रीफ यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करता.
नाही, खरंच आहे. गोकुळला मला पाडण्यापासून कॉपच्या तिकीट कापण्यापर्यंत मुश्रीफ साहेबांनी सगळ्या गोष्टी केल्या. मी मगाशी जसं बोललो, माझ्या आजोबांनी मुश्रीफ साहेबांना मानसपुत्र समजून राजकारणामध्ये आणलं, 2 वेळा आमदारांनी मंत्री केलं. आज त्यांनी पुतण्या समजून मला एक नवीन चेहरा म्हणून संधी मुश्रीफ साहेबांनी द्यावी अशी माझी विनंती आहे.
भैया साहेब तुम आगे बढ़ो,
लोकसभेला समरजित घाटगे असेल किंवा हसन मुश्रीफ यांच्याकडून हवी जशी मदत झाली नाही असा तुमचा दावा या सगळ्या भाषणामधून काय एकूणच या सगळ्या संदर्भात
एक मिनिट, नाही खरं आहे ते. लोकसभेच्या निवडणुकीत मी जसं माझ्या भाषणात सांगितलं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, या सर्व नेत्यांनी इथं येऊन आमच्या तिकीटसाठी आणि आमच्या ह्याच्यासाठी प्रचंड लढून त्यानिमित्त आमची सीट यावी यासाठी ते झटले. पण त्यांनी निरोप देऊन सुद्धा त्यांचे स्थानिक नेते आमच्या कागलचे समरजित राजे यांनी स्वतःच्या लोकांना सांगितलं की तुम्ही खाली जनक घराणा आणि राजघराणा एक आहे, त्यांना मतदान द्या. त्याच पद्धतीनं दुसरीकडं मुश्रीफ साहेबांना सुद्धा अजितदादांनी प्रचंड मेहनत घेऊन सांगितलं होतं की तुम्ही ही सीट येईल यासाठी बघा आणि महायुतीची सीट यावी यासाठी आपण झटूया. तरी मुश्रीफ साहेबांनी खाली स्थानिक त्यांच्या गटाला आदेश दिला की तुम्ही काय केलं तरी चालते, शाहू महाराजांना मतदान केलं तरी चालते. 2 ते 3 महिने आमच्या मनामध्ये ही खतखत होती, आज ही खतखत बाहेर निघाली. आम्ही सगळं दाबून ठेवलं होतो आणि आज हे बाहेर व्यक्त झालं, याचाच मला आनंद आहे.
खरं तर विधानसभा निवडणूक.